दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याचा निर्णय हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनंतर घेण्याचं ठरलं होतं. मात्र पटेल, तटकरे यांना हे विलीनीकरण नको होतं. हा अमित शहा आणि फडणवीस यांचा अजेंडा होता. म्हणजे सामनाच्या अग्रलेखात वंगाळ राजकारण अशा मथळ्याखाली हा लेख प्रसिद्ध करण्यात आला आहे.
असं आहे ना की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावे, अनेकांची जसे दोन ठाकरे एकत्र आले तर पवार सुद्धा एकत्र आले, परंतु अशा काही चर्चा झाल्या. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्याशी कधीही हे बोलले नाही, आम्हाला कल्पना सुद्धा नाही. बरं, हे सगळं करायचं म्हणजे BJP बरोबर राहून आम्हाला करायचं, त्यांना तर विचारलं पाहिजे. परत BJPचे जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, NDAमध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं, त्या संदर्भामध्ये सुद्धा विचारणा करावी लागेल. माझं असं म्हणणं आहे की आता काय बोलणं नक्की झालं हे जे आहे, बोलणं झालं असेल, काय नक्की बोलणं झालं हे माझ्यासहित कुणाला काही कल्पना नाही. मुख्यमंत्र्यांना तर विचारावंच लागेल ना, ज्यांच्याबरोबर आपण सरकारमध्ये आहोत त्यांना विचार. हां, आता सरकारमधून बाहेर पडायचं असेल, NDAवरून नाही जायचं तर ती गोष्ट वेगळी. असा विचार अजितदादांनी केला असेल असं कदापिही आम्हाला वाटत नाही, बरोबर आहे. त्यामुळे ठीक आहे ना, आता आम्ही उपमुख्यमंत्र्यांची निवड केली, त्यांचं नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आता मंडळी चर्चा करतील ना, जर करायची असेल तर. मला असं वाटतं एवढं काही त्रस्त होण्याचं काही कारण नाही. आजच व्हायला पाहिजे, उद्याच व्हायला पाहिजे असं नाही. राजकारणातल्या गोष्टी कधीही होतात किंवा नाही होतात.
साहेब, याला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी असं सांगितलं की मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो ही चर्चा झाली.
बरं, झालं असेल, अजितदादांची शपथ घेऊन झालं, परंतु आता जे आहे, जी परिस्थिती बदललेली आहे, नेते बदललेले आहेत, त्यांना त्याची काही माहिती होती का घरात? सुनेत्राताईंना विचारतील, बघतील काय करायचं ते. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मगाशी सांगितल्याप्रमाणे जे बाकीचे नेते सुद्धा चर्चा करतील. शेवटी हा निर्णय जो आहे हा सामुदायिकरित्याने घ्यावा लागेल आम्हाला. त्याचबरोबर त्या निर्णयाच्या पाठीमागं BJP या पक्षानं सुद्धा उभं राहणं हे सुद्धा आवश्यक आहे ना, कारण आम्ही त्यांच्याबरोबर सरकारमध्ये आहोत.
आणि राजकीय म्हणजे पवार कुटुंबाचा आणि राजकीय घडामोडींचा गुंता वाढलेला आहे, तर हा गुंता सुटू नये यात अनेकांचा स्वार्थ आहे अशी देखील टीका अग्रलेखात करण्यात आली आहे.
तर कोणाचा स्वार्थ आहे आणि कोणाचा नाही ही जनता ठरवेल. आता सुनेत्राताईंचा जो काही शपथविधी झाला, अनेकांनी टीकेचे सूर लावले, त्यांना विचारूनच हा कार्यक्रम ठरवला. अहो तुम्ही येऊ शकणार का मुंबईत? त्यांनी होकार दिल्यानंतरच हे बरं, त्यांच्याशिवाय दुसरं कुठलंही नाव आमच्यासमोर चर्चेमध्ये नव्हतं. आणि आम्हा सगळ्यांना बरं, याच्यामध्ये कोणाकोणाची संमती पाहिजे आहे? त्यांची स्वतःची संमती पाहिजे. CLP म्हणून ज्यांना आपण म्हणतो विधानमंडळ पक्ष, आमदार, MLA, MLC, त्यांची संमती फॉर्मॅलिटी पाहिजे. आणि ते करत असताना जे हे करणार, पण शेवटी उपमुख्यमंत्री पदाची शपथ द्यायची याचा निर्णय मुख्यमंत्री घेणार आणि मुख्यमंत्री राज्यपालांना कळवणार. त्यामुळे त्यांच्या कानावर घालणं, त्यांची संमती घेणं, हे 2-3 घटक महत्त्वाचे होते. आणि हे 2-3 घटकांनी ज्या वेळेला एक सुरामध्ये होकार दिला त्यावेळेला शपथविधीचा कार्यक्रम करण्यात आला.
साहेब,
आता गोंधळ उडाला, कोणाचा गोंधळ उडाला? काय गोंधळ उडाला? गोंधळ काय उडाला? सुनेत्राताईंची नेमणूक झाली, कोणाला लवकर केलं, कोणाला उशिरा केला, ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न. निर्णय चुकीचा आहे का? त्या व्यक्तीला कोणाचा विरोध आहे का? स्पष्ट बोलावं ना, कोणा बोला किंवा या व्यक्तीलाच आमचा विरोध आहे, मग का विरोध आहे काय त्याला आम्ही उत्तर देऊ. फक्त लवकर केलं, उशिरा केलं, लवकर केलं. दिल्लीमध्ये सुद्धा अनेक वेळा जे आहे त्याच दिवशी शपथविधी केले जातात.
अंत्यविधीच्या अगोदरच. हे असं काय पहिल्यांदाच घडतं असेल का? दुर्दैवाने हा प्रसंगच महाराष्ट्रावर जो घडवला आणि मग वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटू नये, वेगवेगळ्या हे मतप्रदर्शन, मग एक काय बोलतो, दुसरा काय बोलतो, तिसरं याचं नाव घेतो, चौथं काय वाटेल, चर्चा ज्या आहेत कारण ते विशेषतः तुमच्या मीडियामधून होतात आणि त्यातून मग लोकांमध्ये भ्रम निर्माण होऊ नये, ते कुठेतरी थांबवणं, त्याला पूर्णविराम देणं गरजेचं होतं. तो पूर्णविराम या कार्यक्रमामुळे देण्यात आला.
इच्छेने मिळालं आणि यात पवार साहेबांनी सुद्धा एक शांतपणे उत्तर दिलं की मला या शपथविधीबद्दल काही माहिती नव्हती.
ठीक आहे ना, प्रत्येकांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, लोकशाही आहे, विरोधी पक्ष आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आणि आता पवार साहेबांना कोणी कळवलं की नाही हे मला माहिती नाही, परंतु मला असं कळतं आहे की जय पार्थ वगैरे जे मुलं आहेत ते त्यांना जाऊन भेटली, एवढं कानावर आलं. तर आम्ही तर मुंबईत होतो, नक्की माहीत नाही मला काय झालं पुढे.
सर, विलीनीकरण व्हावं.
असं ना, मला एकट्याला काय वाटतं हा महत्त्वाचा मुद्दा नाही. आता जे नवीन आम्ही नेते निवडलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली चर्चा झाली पाहिजे. हो, करायचं का? आणि जर पुढे जर करायचं असेल तर ज्यांच्याबरोबर आम्ही आहोत ते फडणवीस असतील किंवा मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, त्यांच्यासुद्धा कानावर टाकावं लागेल ना, त्यांना पण विचारावं लागेल ना हे आम्ही हे करतो आहोत.
विलिनीकरणाबाबत राष्ट्रवादीतच दोन मतप्रवाह निर्माण झाले. एक म्हणतं विलिनीकरण व्हायला पाहिजे, दुसरं म्हणतं नाही.
मला नाही माहिती, आम्ही सगळे एकमताचे आहोत.
सर, टीका केली की सुनेत्रा पवार यांना एक सल्ला दिला त्यांनी की चांडाळ चौकडीपासून दूर राहावं अशी गंभीर टीका केली.
नेक्स्ट.
साहेब,
साहेब, हा जो अजितदादांचा विमान अपघात झाला आहे, आपलं विरोधी पक्ष असो किंवा अमोल मिटकरी असो यांनी संशय व्यक्त केलेला आहे आणि आजही त्यांनी सांगितलं आहे का 5 मृतदेह सापडले, सहावा कुठे आणि घातपाताचा संशय व्यक्त केला जातो.
मला काय माहिती नाही, सहावा होता पहिल्यापासून आम्ही तर पाचच ऐकतो आहोत की 2 वैमानिक, दादा, पोलीस ऑफिसर आणि ती पिंकी माळी म्हणून ती जी की सर्व्हिस हवाई सुंदर म्हणून किंवा सेविका म्हणून आपण त्या होत्या. म्हणजे एवढंच आम्हाला माहिती आहे. आता खरोखर आणखी जर त्यांना माहिती असेल तर त्यांनी सांगावं की सहावं नाव कोण होतं त्याच्यामध्ये ते, कारण ज्यावेळेला विमान जातं त्या विमानात कोण कोण त्यांची नावाची नोंद खाली केली जाते.
संजय राऊतनी सर असं
तीन मोठ्या नेत्यांच्या असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. सुनेत्राताईंच्या शपथविधीमुळे सहानुभूती कमी झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
सुनेत्राताई शपथविधीमुळे
जी पवार कुटुंबाविषयी सहानुभूती तयार झाली होती राज्यामध्ये, तर ती सुनेत्राताईंचा शपथविधी झाल्यामुळे कमी झाली असं बच्चू कडू म्हणतात.
ठीक आहे, नेक्स्ट.
साहेब, फडणवीस आणि शरद पवार यांचा दावा खोडला आहे सध्या. मला याच्यात प्रत्युत्तर द्यायचं नाही.
काय?
अजितदादा पवारांशी विलिनीकरणाची चर्चा करत असते तर भाजपशी ते बोलले असते. फडणवीस यांनी शरद पवारांचा हा दावा खोडलेला आहे. म्हणजे
असं आहे की फडणवीसांनी स्वतःच सांगितलं की दादा सतत माझ्याबरोबर चर्चा करायची लहान मोठ्या गोष्टीची, त्यामुळे असं काय असतं तर ते माझ्याशी अगोदर बोललेच असते असं त्यांनी सांगितलं. हे तुम्हीच मीडियाने सांगितलं ना सगळ्यांना.
साहेब, आत्ता जो अर्थसंकल्प सादर झाला, माहिती फडणवीस यांनी दिली.
खरं आहे ना, मुंबई पुणे फास्ट ट्रेन होते आहे, हे मत्स्य व्यवसायाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जात आहे. नारळाच्या बाबतीमध्ये काही त्याच्या उत्पादनाच्या बाबतीत मत्स्य उत्पादन कसं वाढून त्याचं एक्सपोर्ट कसं होईल त्या संदर्भामध्ये चर्चा होते आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर लक्ष दिलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या ज्या आहेत रेल्वे ट्रॅक्स, ट्रेन्स ज्या आहेत त्या सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आता अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा, शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा, महिलांच्या बाबतीत सुद्धा सगळ्या प्रश्नाला त्याच्यामध्ये हात घातलेला आहे आणि उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करून चांगल्या रीतीनं हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. परंतु एक आहे, कुठल्याही सरकारने अर्थसंकल्प मांडल्यानंतर विरोधी पक्षातले जे लोक आहेत ते कधीही बोलत नाहीत की अर्थसंकल्प फार चांगला आहे, ते विरोधच करतात. परंतु एकूण जर पाहिलं तर प्राप्त परिस्थितीमध्ये ही जी आहे संरक्षण खात्यावर खर्च वाढवावा ते गरजेचं होतं, त्याप्रमाणे तो खर्च आपण त्यांनी ते वाढवलेला आहे. तर आणि सगळ्या प्रांताचा याच्यामध्ये चांगला विचार केलेला आहे.